काय नाही भावा, पावसाची वाट लावली, नियोजन खट होतं दणका हो.
तर जाधववाडीमध्ये होत्या 45 किलो वजनी गटाच्या कबड्डी स्पर्धा. कबड्डी स्पर्धा मॅटवर असल्यामुळे सगळे मॅट हातरून घेतलं आणि मॅट हातरल्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला आणि अचानक आलेल्या पावसामुळे सगळे नियोजन काटले. पाऊस पडल्यामुळे सगळे मॅट घाण झालतं आणि त्यामुळे मॅट धुवून दुसऱ्या जागा बसवायची वेळ आली. आणि पाऊस गेल्यानंतर सगळे मॅट दुसऱ्या जागा बसवले. सगळे मॅट वल्ला असल्यामुळे तेव्हा काय मॅच खेळता येणार नव्हती. मग पहिल्यांदा सगळे मॅट पुसून घेतले. कबड्डी खेळण्यासाठी जे जे बाहेरचे संघ येणार होते त्या सगळ्या संघांसाठी जेवणाचं पण नियोजन केलेलं आहे. थोड्याच वेळात सगळे मॅट जोडून तयार झाले. मॅट वाळायला जरा वेळ लागणार होता आणि सगळ्यात मोठा प्रश्न समोर होता तो म्हणजे लाईटीचा, कारण पावसामुळे सगळीकडची लाईट गेलेली.
दणका कसा भावा, दणका हो, शेवट आहे हो, शेवट.
आणि थोड्याच वेळात कमिटी नियोजन लावलं आणि एक जनरेटर उपलब्ध केला आणि जनरेटर चालू झाल्याबरोबर सगळे ग्राउंड उजळून निघाले. आणि मग तयारी चालू झाली मॅच खेळवण्याची. सगळ्यात पहिल्यांदा ग्राउंडची लॉबी आणि पट्टी मारून घेतली आणि स्पर्धेचं उद्घाटन झाल्यानंतर सुरुवात झाली मॅचला. आणि पहिली शो मॅच झाली ती इथल्या वरिष्ठ लोकांची.
चालू आहे मागं 77 सेकंद कशाला लावलीस ती?
शो मॅच नंतर सुरुवात झाली पहिल्या मॅचला. स्कोअरबोर्डचं नियोजन माझ्याकडे असल्यामुळे व्हिडिओ करायला काही वेळ गावला नाही. जेवढे केलं तेवढं तुम्हाला दाखवतो. आणि स्पर्धेचं नियोजन कडक लावल्यामुळे इथे मॅचच्या पण टाईट झालेल्या आणि शेवटला फायनलची मॅच झाली आणि 3 नंबरचा मानकरी ठरला बालभारती इचलकरंजी आणि तसंच 2 नंबरचा मानकरी ठरला कबड्डी प्रेमी जाधववाडी. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मारलंय सह्याद्री कबड्डीनं.
ਡੱਬ ਵਿੱਚ ਘੋੜਾ ਰੱਖਦਾ ਨੀ ਤੂੰ ਯਾਰ ਤੇਰਾ ਘੋੜੇ ਵਰਗਾ, ਡੱਬ ਵਿੱਚ ਘੋੜਾ ਰੱਖਦਾ ਨੀ।
आणि शेवटला सगळ्या मॅचचं व्यवस्थित नियोजन लावल्यानंतर सगळेजण निघाले परत. बाकी ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.